नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यानुसार लाडक्या बहिणी योजनेचा नागपूर पॅटर्न राज्यात लागू करणार. तर नेमका हा नागपूर पॅटर्न काय आहे आणि तो राज्यात कशा प्रकारे लागू केला जाणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला नागपूर पॅटर्न विषयी माहिती कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील जवळपास 30 लाखाचा आर्थिक लाभ नागपूर महिला सन्मान सहकारी पतसंस्थेत जमा करून या योजनेच्या निधीचा योग्य विनियोगाचा आदर्श वस्तुपाठ नागपूर जिल्ह्यातील महिलांनी घालून दिला आहे. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून जो काही आर्थिक लाभ महिला भगिनींना झालेला आहे तर ते पैसे नागपूर महिला सन्मान सहकारी पतसंस्थेत महिलांनी जमा करून एक 30 लाखाचं भाग भांडवल उभं केलेलं आहे आणि एक आदर्श वस्तुपाठ नागपूर जिल्ह्यातील महिला भगिनींनी घालून दिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात या योजनेसंदर्भातील हा नागपूर पॅटर्न म्हणून प्रसिद्ध होईल असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केले. तसेच महिलाद्वारे निर्मित उत्पादनाच्या ऑनलाईन विक्रीसाठी यशस्विनी पोर्टलवर उत्पादनाची नोंदणी करण्याचे आवाहन त्यांनी केले. त्याचबरोबर महिलांनी जी काही उत्पादने निर्माण केलेली आहे तर त्याच्या ऑनलाईन विक्रीसाठी यशस्विनी पोर्टलवर नोंदणी करावी असंही आवाहन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की नेमकं नागपूर पॅटर्न काय आहे. कोराडी येथील जगदंबा महालक्ष्मी मंदिर परिसरात आदिती तटकरे यांच्या हस्ते अगरबत्ती युनिटचे उद्घाटन झालं. यानंतर आयोजित मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महिला सशक्तीकरण मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी आमदार सर्वश्री बावनकुळे, टेकचंद सावरकर, महिला व बालविकास विभागाचे आयुक्त प्रशांत नारनवरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, सरपंच नरेंद्र धानोले उपस्थित होते. पुढे आदिती तटकरे म्हणाल्या, महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कोराडी येथील जगदंबा महालक्ष्मी परिसरामध्ये एक अगरबत्ती युनिटचे उद्घाटन प्रसंगी आदितीताई तटकरे बोलत होत्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कसा फायदा होत आहे तर या संदर्भात स्टेटमेंट केलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपयाचा लाभ जमा करण्यात येतो. नागपुरात या योजनेच्या टप्पा 2 अंतर्गत 31 ऑगस्टला 52 लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात आले.
नागपूर जिल्ह्यातील 3000 महिलांनी एकत्र येत नागपूर महिला सन्मान सहकारी पतसंस्थेत 1500 पैकी 1000 रुपये असे जवळपास 30 लाख रुपयाचे भांडवल उभारले आहे. यातून महिला बचत गटांना गती मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्याचे उद्दिष्ट असून नागपूर जिल्ह्यातील महिलांनी या दिशेने पाऊल टाकल्याचे सांगत हा नागपूर पॅटर्न राज्यभरात प्रसिद्ध होईल असे त्या म्हणाल्या. या योजनेच्या नोंदणीसाठी सप्टेंबर महिन्यात अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 3000 नागपूरमधील 3000 महिला भगिनी एकत्र आल्या आणि त्यांनी Ladki Bahin योजनेतून मिळणारे जे काही 1500 रुपये आहे त्यापैकी दर महिला भगिनींनी 1000 रुपये नागपूर महिला सन्मान सहकारी पतसंस्थेत जमा केले आणि त्यातून 30 लाख रुपयाचं भांडवल उभारलेलं आहे. तर या भांडवलाच्या आधारावर वेगवेगळी उत्पादने आणि उद्योग निर्माण करण्यात आलेले आहे. हे जे काम आहे या महिला भगिनींनी केलेलं ते खरंच मोठं काम आहे आणि तोच नागपूर पॅटर्न म्हणून संपूर्ण राज्यात लागू करण्यात येईल असंही आदितीताई तटकरे यांनी म्हटलं. त्याचबरोबर या योजनेसाठी फॉर्म भरण्याची जी काही शेवटची मुदत आहे तर ती 30 सप्टेंबर आहे असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. बघा, फिरत्या फूड स्टॉलचे लोकार्पण. कोराडी येथील अगरबत्ती युनिटच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध होणार असल्याचे सांगत त्या महिलांच्या उत्पादनाची ऑनलाईन विक्री करण्यासाठी यशस्विनी पोर्टलवर नोंदणी करण्याचे आवाहन त्यांनी केले. राज्यात माविम आणि उमेदच्या माध्यमातून 11,000 महिला बचत गटांनी आपल्या उत्पादनाची नोंदणी केली आहे असंही त्यांनी सांगितलं. जिल्हा खनिकर्म निधीतून अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सायकल देण्याच्या संकल्पनेचे कौतुक करत या प्रस्तावास महिला बालविकास विभागाने मंजुरी दिल्याचे त्यांनी सांगितले. नागपूर शहरात महिला चालक असणारे 1400 पिंक रिक्षा सुरू करण्यात येईल व या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध होणार असल्याचेही त्या म्हणाल्या. तत्पूर्वी महिला आर्थिक विकास महामंडळ नागपूरद्वारे संचालित व जिल्हा नियोजन विभागाच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत अर्थसहाय्यातून 10 प्रतिनिधी फिरत्या फूड स्टॉलचे आदिती तटकरे यांच्या हस्ते लोकार्पण झाले. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कोराडी येथील कार्यक्रमामध्ये 10 अगरबत्ती युनिट स्टॉल जे आहे तर त्याचे लोकार्पण आदितीताई तटकरे यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी अनेक महिला भगिनींना या ठिकाणी आवाहन पण केलेलं आहे, यशस्विनी पोर्टलवर आपल्या उत्पादनाची ऑनलाईन नोंदणी करा, म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये ती उत्पादने पोहोचवले जातील आणि त्याचा फायदा महिलांना होईल. त्याचबरोबर नागपूरमध्ये 1400 पिंक रिक्षा सुरू करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे महिला भगिनींनो, नागपूरमधील 3000 महिला भगिनींनी एकत्र येऊन त्यांना लाडक्या बहीण योजनेतून जे काही पैसे मिळालेले होते त्या पैशाच्या बळावर त्यांनी 30 लाख रुपयाचे भांडवल उभारून अनेक उत्पादने निर्माण केलेली आहे आणि आज नागपूरमध्ये ही उत्पादने विक्रीस आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अशा प्रकारचा नागपूर पॅटर्न संपूर्ण राज्यात लागू करण्यात येईल असंही आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.